हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया मटकीची भाजी. आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे मी. तेल टाकूया, मोहरी टाकायची, जिरे, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, लाल मिरची, हळद, कांदा लसूण मसाला. त्याच्यानंतर थोडंसं परतून घेऊया. त्याच्यानंतर टमाटे, चवदार होण्यासाठी आपण थोडीशी मटकी मिक्सरमधून काढून घेऊया. अशी थोडीशी मटकी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. अशा प्रकारे मिक्सरमधून मटकी बारीक करून घ्यायची. बारीक पण नाही, जास्त जास्त बारीक करायचीच नाही, अशीच करायची. खूप छान लागते बरं का भाजी. एकदा करून बघा तुम्ही आणि करून बघा आणि कशी झाली ते मला सांगासुद्धा. खूपच चविष्ट लागते. हे माझ्या मम्मीने सांगितले, आईने आईने. त्याच्यानंतर आपली मटकी टाकायची. टाकायचं पाणी, पाणी टाकून शिजू द्यायची.
एकदा करून बघा, तुम्हाला पण आवडेल भाजी, खूप छान लागते अशी. टाकूया. छान झाली का नाही? <clears throat> छान झाली का नाही भाजी? लाईक करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. Okay, bye.